खोपोली शहरातील देशी दारू दुकानाला स्थानिकांचा विरोध, शासनाच्या सर्व परवानग्या घेतल्याचा दुकान मालकाचा दावा. खोपोली शहरातील लोकवस्तीमध्ये असलेल्या देशी दारूच्या दुकानाला स्थानिक रहिवासी आणि महिलांनी कडाडून विरोध केला असून कोणतीही परवानगी न घेता हे दुकान सुरू केल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जात असताना शासनाच्या सर्व परवानग्या आणि कायदेशीर सोपस्कार पूर्ण करून दुकान सुरू केल्याचा दावा दुकान मालकाने केला आहे. खोपोली शहरातील अरिहंत डी टू या इमारतीच्या तळमजल्यावर देशी दारूचे दुकान सुरू झाल्याने इमारतीच्या रहिवाशांनी संताप व्यक्त केला आहे. आजूबाजूच्या रहिवाशांनीही या दुकानावर हरकत घेत आक्रमक पवित्रा घेऊन देशी दारूचे हे दुकान बंद करण्याची मागणी केली आहे.
राजश्री शेजवळ, मी अरिहंत टॉवर डी टू या सोसायटीमध्ये राहते. माझी माननीय आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की जे तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, आम्हाला ते नाही दिलं तरी चालेल, पण हे देशी बार बंद झाला पाहिजे आणि ही सगळ्या बहिणींची त्यांच्या मागणी आहे.
स्थानिक नागरिकांकडून आरोप होत असताना शासनाच्या सर्व परवानग्या आणि कायदेशीर सोपस्कार पूर्ण करून दुकान सुरू केल्याचा दावा दुकान मालकाने माध्यमांशी बोलताना केला आहे.
प्रशासकीय ज्यातून आमच्या अनेक बैठकी झाल्या, त्याप्रमाणे प्रशासकीयांनी त्यांना त्यांना असणाऱ्या काही शंका निरसन करून माझ्या सगळ्या दुकानाची सगळं पूर्तता केलेली आहे. शासनाने मी कागदपत्र सादर केलेली आहेत, ती शासनाला योग्य वाटले आणि मला त्याप्रमाणे त्यांच्या ह्याच्या शासकीय नियमाप्रमाणे मला परवानगी देण्यात आलेली आहे.
यावेळी हमीदा खान, नेहा गुप्ता, मेहजबीन मोकाशी, स्वरा क्षीरसागर, वंदना कनोजिया, किरण परिहार, राजश्री शेजवळ, संध्या काकडे, नेत्रा म्हात्रे, संतोष शेजवळ आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी उपस्थित महिला आणि रहिवाशांनी आपल्या व्यथा माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, दिनेश थोरवे, शेखर जांभळे यांच्याकडे मांडत सहकार्य करा अशी मागणी केली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.